थांब ना, आता दवाखान्यामध्ये आपण आलो नाहीत ना अजून डॉक्टरकडे. डॉक्टरची भेट घेऊ दे नाही का? डॉक्टरकडे जाऊ, डॉक्टर काय म्हणते ते बघू, गोळ्या औषध घेऊ. नंतर जाऊ. हं? आंबट नाही, गोड आहे. पिऊन टाक गुटकून. पाणी कुठे आहे?
पाणी नको, अगोदर ते औषध द्या ना.
देऊ दे थोडं.
शौरू, तुझं रात्री काय काय दुखत होतं बेटा?
डोकं, पाय, पोट.
डोकं, पाय, पोट. पुन्हा उलटी कोणाला झालती?
मला.
पण सासू ती सासू असते आणि आई ती आई असते, हे पण मी सांगते. म्हणजे किती जरी झालं तरी आई एवढी माया कोणतीच सासू करू शकत नाही. हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्हाला असं वाटत असेल मॅडम आता झोपेतून उठल्या आणि लगेचच व्हिडिओ चालू करायला लागल्या काय, तर परिस्थितीच अशी झालती. रात्री रात्रभर झोप नाही आणि सकाळी मग सुट्टी घ्यावं लागली. कशामुळे? तर शौर्या बाळाची तब्येत खूप खराब होती रात्री. शौर्याला उलटी, ताप आणि सर्दी, म्हणजे भयानक तिची म्हणजे अवस्था अशी पाहण्यासारखी होती म्हटल्यावर. आणि त्याच्यामुळं रात्रभर तिला डोक्यावर पट्ट्या वगैरे ठेवल्या आणि रात्रीची कंडिशन शब्दात सांगूच शकत नाही. तर तुम्हाला कशी परिस्थिती होती थोडं, म्हणजे जास्त काही मी व्हिडिओ केलेला नाही, कारण की कंडिशन खराब होती लेकराची आणि काय म्हणजे तरी पण ते म्हणतात ना, लेकराचं दुखू लागल्याच्या नंतर काही सुचत नाही, तशी कंडिशन झाली बघा. अजूनसुद्धा हे पिल्लू झोपलेलंच आहे आणि त्याचं पिल्लू पण सोबतच झोपलेलं आहे. आणि आता थोडीशी ताप तिची कमी वाटते. तर कसं वाटते पिल्लू तुला आता?
छान.
छान वाटतंय बघा, छान वाटतंय म्हणा. आता ताप कमी झाली की लगेचच छान वाटतंय म्हणते. आणि रात्री एवढी हालत खराब होती, तर पाहूया आपण ब्लॉगमध्ये कशी कंडिशन होती रात्री शौर्याची. रात्रीची कंडिशन खूपच भयानक होती. पहा, शौर्याची तब्येत बिघडली तर तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाताना आणि रात्रीच्याला उशीर झालता, 9:30-10 वाजले होते. आणि शौर्याला नेहमीच म्हणजे कधीही तिची तब्येत जर बिघडली, जास्त करून लेकराचं माझ्या खरंच कधी म्हणजे दुखत नाही आणि तब्येत जर बिघडली तर ती मम्मी किंवा पप्पाला सोडत नाही. तिला असं वाटते तिच्याजवळ मम्मी किंवा पप्पा असावेत, कारण की असं म्हणजे प्रत्येक मुला मुलींना तसंच वाटतं की जेव्हा त्यांचं तब्येत वगैरे बिघडली तेव्हा आईवडील सोबत असायला पाहिजे. आणि साहेबाचा चेहरा पण पहा कसा, म्हणजे ती बोलते तर सर म्हणाले तर थांब बेटा, आता डॉक्टर आले की लगेचच डॉक्टरांना दाखवायचं आणि आपण घरी जाऊ. तर तिचं म्हणणं असतं एकच पप्पा, आणि तिला भीती पण वाटते डॉक्टरकडे जायचं म्हटलं की, तिला इंजेक्शन म्हटलं की रडायला येतं. तरी तिला सांगितलं बेटा तुला इंजेक्शन देऊ देत नाहीत, फक्त चेकअप करावंच लागते. तर तिला ताप जास्त असल्यामुळे अगोदर तिचं तापचं प्रमाण वगैरे चेक केलं तर तिला 102 जवळजवळ ताप होती. आणि मग तिला डॉक्टरांना यायला थोडा वेळ होता, तर तिला पप्पा समजून सांगत होते तिचे, थांब बेटा, आपल्याला मग तुला घरी गेल्याच्या नंतर काय खायचं. ती म्हणे मला काहीच खाऊ वाटेना, कारण की तिला जस्ट येतानीच उलटी झालती. आणि तिचा प्रॉब्लेम असा आहे की तिला ॲसिडिटीचा पण त्रास झाल्यासारखा होतो. आणि मग ती तिच्या पप्पाला तर तिने काही सोडलं नाही. शेवटी पहा माझा अवतार कसा होता. आणि एवढ्या उशिरा रात्री आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलेलो आणि लेकराचं दुखू लागलं म्हटल्याच्यानंतर कोणी काही तोंड पाहत नसतं. आणि जसा अवतार घरचा असतो म्हणजे कंडिशनमध्ये, तसंच हॉस्पिटलमध्ये गेले मी, मेडिकल वगैरे आणलं डॉक्टरांनी दिलेलं आणि त्याच्यानंतर त्यांच्याकडे मेडिकल दिलं आणि तिला लगेचच डॉक्टरनी एक उलटीचं औषध सांगितलं होतं, म्हणजे अर्धा तास अगोदर म्हणजे द्या, त्याच्यानंतर बाकीचे औषध द्या आणि नंतर त्यांना तिला खाऊ घाला, कारण की तिला काहीच पचन होत नव्हतं. जरासं एक घास जरी खाल्ला किंवा पाणी जरी पिलं तरी त्याची उलटी होत होती. आणि ती जास्त काही म्हणजे तिला 4 वाजल्यापासूनच तसं होत होतं आणि म्हणजे एवढ्या लवकर ती अशी गळून गेल्यासारखी झाली. आणि लेकरं प्रत्येक तसेच असते, तर म्हणजे एखाद्या फुलाप्रमाणे असते, तर फूल कसं सुकलं की माणसाला करमत नाही, तशी कंडिशन आहे. मग साहेबांनी बिल वगैरे पेड केलं आणि घरी निघालो आम्ही. आणि घरी आल्याच्या नंतर मग तिला दाल खिचडी केली आणि ते पण सपक मुगाची डाळ आणि तांदूळ तिच्यापुरते आणि साहेबांसाठी उपमा बनवला. आणि त्याच्यानंतर मग तिला आता अर्धा तास होऊन गेला, आता औषध द्यायचं, तर ती कशी नाटकं करायली, नको पप्पा प्लीज प्लीज मला नको. पण शौर्या खूप गुड गर्ल आहे आणि शौर्याने औषध घेतले. आणि आर्याला आम्ही पलीकडं म्हणजे कारण की हिला खूप ताप होती, म्हटलं परत आर्याला पण येईल म्हणून आर्याला खाली गादी टाकून दिली आणि आर्या पण आराम करायली, कारण की उशीर झाला होता, आता 11 11:30 वाजले होते.
आणि तिची ताप काही कमीच होत नव्हती. आणि ती जेवायला पण आता ती खिचडी केलेली तर ती थोडीशी फक्त मोजून तिने 3 घास खाल्लेले आणि 3 घास खाऊन नकोच म्हणे मम्मी प्लीज मला काहीच देऊ नका. आणि आम्हाला औषध गोळ्या तिला तशा द्यायला पण म्हणजे हे वाटत नव्हतं. आणि रात्री आम्ही पहा अख्खी रात
तुम्ही पाहिलंच असेल कशी परिस्थिती होती रात्री. तरी पण आत्ता शौर्याला जर आपण पाहिलं तर शौर्य, तुझं रात्री काय काय दुखत होतं बेटा?
डोकं, पाय, पोट.
डोकं, पाय, पोट. पुन्हा उलटी कोणाला झालती?
मला.
वरात उलटी. मला तर उलटी जेव्हा तिला झाली तेव्हा अक्षरशः मी खूप घाबरले होते. आणि साहेब पण घरी नव्हते, ड्युटीला होते. तर बघितलंच तुम्ही किती उशिरा रात्री 9-10 वाजता तिला आम्ही दवाखान्यात नेलं. आणि रात्री नाही नाही म्हटलं तर तिने 2-2:30 वाजेपर्यंत जागरण करावं लागलं. जेव्हा ती झोपली थोडंसं म्हणजे गोळ्या औषधाने थंड झालं असं वाटलं आणि तेव्हा मग मी झोपले. परत सकाळी परत ताप आलती, मग परत सकाळी एकदा औषध दिलं तर मग आता अजून थोडं कमी आहे. आणि जे घरामधलं लेकरू उड्या मारणारं खेळणारं वगैरे असतं आणि ते असं झोपून जर राहिलं तर आईवडिलांना पण, कारण की प्रत्येक आईला असं वाटतं माझ्या लेकरांचं दुखण्यापेक्षा माझं दुखावं. आणि तसंच साहेब पण म्हणे तू जास्त दुखणं काढून घेशील. मी म्हणलं, मला काय नाही झालं, फक्त माझी शौर्या जरा लवकर नीट उड्या मारणारी भेटली, म्हणजे उड्या मारायला लागली की मग माझं पूर्ण जातं. खरंच लेकरामध्ये जीव किती असते आईचा काही सांगू शकत नाही. आणि आमचं लेकरू बघा कसं उड्या मारायला, उड्या मारल्या की मग मस्त वाटते. आता गार वाटते ना पिल्लू?
राहील माझ्या आता.
राहिलं बघ आमच्या हातात राहिलं बी.
जंप मारून दाखवू?
जंप बी का नको, पडशील. रात्री मारून दाखवायची होतीस ना जंप.
नाही, रात्री दुखत होतं.
रात्री दुखत होतं.
आता मारून दाखवते ना. दाखवू?
नको बाई, जंप वगैरे नको. जेवण कर ना मग आता.
केलं ना सकाळीच.
सकाळी केलं, आता दुपारचं एकदा.
थांब. एक.
तिचं रात्रीपासून तिची कंडिशन तशी चालू आहे. आणि आता सकाळी मी तर घरीच थांबलेच थांबले, पण शौर्याला आता म्हणे मम्मी मम्मी मोठ्या आईला बोलवून घे. मी म्हणलं मोठ्या आईला कशाला, मी आहे. नाही मोठी आई मग माझ्याजवळ थांबती, मग तुम्ही ड्युटीला जाऊ शकता. म्हणजे एवढूसं लेकरू आणि त्याला असं वाटते माझ्यामुळं म्हणजे तिच्यामुळं मम्मीची ड्युटीला मम्मी जाऊ शकली नाही, तर मम्मी तुम्ही मोठ्या आईला बोलून घ्या, मग मोठी आई माझ्याजवळ थांबती घरी आणि मग तुम्ही ड्युटीला जाऊ शकता. आणि त्या लेकराने म्हणजे आईला कॉल केला, आई येते पण म्हणल्या, पण म्हणजे एवढूशा लेकराला समजूतदारपणा किती येतो ते पहा. म्हणजे आम्ही तर ड्युटीला जातो, पण आमच्या लेकरामध्ये पण ते संस्कार, ते गुण आणि देवच बुद्धी देणारा असं म्हणावं लागेल. म्हणजे ते किती समजूतदार, मम्मी तुम्ही आता का नाही मला बरं वाटतंय आणि तुम्ही मोठ्या आईला बोलून घ्या आणि मी का नाही मग मोठ्या आईजवळ घरी थांबते आणि तुम्ही ड्युटी करा. म्हणजे मलाच असं कसं तरीच वाटत होतं, म्हणजे एवढूसं लेकरू आणि त्याला एवढ्या म्हणजे गप्पा म्हणजे गोष्टी करायले ते खरंच. पण काय करणार, ड्युटीच तशी आहे. रात्री पण आम्ही जर घरी लवकर असलो असतो तर तिचं तेवढं वाढलं नसतं म्हटलं. म्हणजे ताप वगैरे आली तर मी 4 वाजता तिला औषध वगैरे देऊन गेले. नंतर जेव्हा 7 वाजता आले तर तेव्हा मग तिला जास्त ताप झाली. मग सरांना येईपर्यंत मग मी तोपर्यंत थोडंसं पाहिले, स्वयंपाक वगैरे केल्या. मग सर यायला टाईम लागला थोडासा, सर 9:30 वाजता आले. मग 9:30ला तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो होतो आम्ही. पण एवढूशा लेकराचे असे म्हणजे कधी कधी म्हणजे गर्व वाटतं, म्हणजे ड्युटी करते त्याचा, आणि कधी कधी असं वाटतं मी माझ्या लेकरांना वेळ देऊ शकत नाही. तर तेव्हा खरंच म्हणजे जेव्हा लहान होत्या ह्या तेव्हा पण माझ्या आईने त्यांना सांभाळलेलं, आणि आता पण जेव्हा कधी म्हणजे त्यांची तब्येत बिघडते तेव्हा एका आवाजामध्ये किंवा एका हाकेमध्ये आई येते. तर खरंच आईचं मोल शब्दात करू शकत नाही. ती कोणती घरी काम करणारी आई असो किंवा जॉब करणारी असो, आणि आपल्या लेकराचा जीव ज्यामध्ये ज्या गोष्टीत असतो तर त्यासाठी आई कधीच म्हणजे आता पहा ना, माझी आई पण म्हणजे माझ्यापेक्षा जास्त त्या लेकरांमध्ये आईचा जीव आता आहे म्हटल्यावर, आणि कारण की लहानपणापासून जशा त्या 8-9 महिन्याच्या झाल्या, माझी सुट्ट्या संपल्या आमच्या डिलिव्हरी रजा, की ह्या 1.5, 2, 2.5, आर्या 2.5 वर्षापर्यंत होती कोल्ह्याला आईकडं आणि शौर्या 1-1.5 वर्षापर्यंत होती. म्हणजे लेकरांचं जे बालपण म्हणजे त्यांना म्हणजे जे काही पाहिजे वगैरे ते मोठी आईच देते, म्हणजे माझी आई. तर म्हणतात ते काय म्हणजे सांगू शकत नाही, आईचे मोल तुम्ही शब्दात देऊ शकत नाहीत किंवा तिचं काही हेच करू शकत नाही. कारण की मी तर खरंच म्हणजे मला जेव्हाही संकट येईल किंवा मला माझ्या लेकरावर, तेव्हा माझी आई माझ्या खंबीर पाठीशी असते. आणि त्यामुळेच तर ते लेकरू एवढं म्हणजे एवढूसं असताना सुद्धा असं बोलतंय की मम्मी तुम्ही जा, मोठ्या आईला बोलून घ्या.
तर आजचा व्हिडिओचा उद्देश एवढाच होता की आई ती आई असती आणि शेवटी म्हणजे तुम्ही काहीही जरी केलं तर आईची माया शब्दात किंवा पैशामध्ये घेऊ शकत नाहीत. आणि यावर बऱ्याचशा अजून तुमच्या काही कमेंट येतील, नाही सासू पण चांगली असते, पण सासू ती सासू असते आणि आई ती आई असते, हे पण मी सांगते. म्हणजे किती जरी झालं तरी आई एवढी माया कोणतीच सासू करू शकत नाही. सासू पण चांगली आहे माझी, असं म्हणत नाही की सासू वाईट आहे, पण आई ती आई असते. तर व्हिडिओ आजचा आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या जर आई आली तर आईचा ब्लॉग नक्की येईल. बाय.